नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव आणि आज आपण सुरू करतोय आपल्या नवीन ब्लॉगला. तर नवीन ब्लॉगमध्ये आपल्या 45 दिवसात चॅलेंजचा आज पाचवा दिवस आहे. तर पाचव्या दिवशी आपण कशा पद्धतीने काम केलंय ते तुम्हाला दाखवतो. साईडचे बारदाणे बघा तुम्ही, एकदम व्यवस्थितरित्या आतले पण वर केलेत आणि बाहेरचे पण वर केलेत. या साईडचे पण बघू शकता, हे पण वर केलेले आहेत. आणि पाण्याचे भांडे पण बघू शकता, जवळपास भरपूर प्रमाणात आपण पाण्याचे भांडे ठेवलेले आहे. खाद्याचे भांडे पण भरपूर प्रमाणात ठेवले. आज रॅकिंग पण केली आहे. आणि आज पक्षीची साईज पण बघू शकता, एकदम व्यवस्थित आहे. पक्षी बघू शकता, फुल पक्षी बघू शकता अशा पद्धतीने पक्षी. तर आपण जे पाण्याचे भांडे वरचे आहेत, ते वरचे आपल्या पाण्याचे भांडे आज लावायचे आहेत. तर जे आज लावायचे आहेत ते मी उद्या तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आज आपण बघू शकता इकडे ते भांडे आपण व्यवस्थित ठेवलेले आहेत. हे बघू शकता, एकदम धुवून क्लीन करून व्यवस्थितरित्या आपण साईडला ठेवले. खाद्याचे भांडे पण बघू शकता तिकडे ठेवलेले आहेत. तर हे बघू शकता की पूर्ण शेड एकदम क्लीन आहे. आणि इथं आपण रात्री इथं पण आपण झोपतो पण, कारण 7 दिवसापर्यंत आपण इथं झोपलो पाहिजे, कारण पक्षी रात्रीतून एक 4 ते 5 वेळा उठून द्यावा लागतो, म्हणून जास्तीत जास्त फीड खावा यासाठी आपण त्यांना आपण इथं झोपत असतोय. तर अशा पद्धतीने बघू शकता सर्व काम आजच्या डेटचं केलंय आपण, जे जसं पाहिजे तसं पक्षीचं पण काम केलंय, सगळं काम आपण व्यवस्थित केलंय. तर तुम्ही आपण जागा पण वाढवली 2 कॉलम. तर उद्या आपण काय करणार ना ते उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, तर तुम्ही आपल्याला कनेक्ट राहा. तर अशा पद्धतीने पूर्ण फार्म तुम्ही बघू शकता. तर हे जे कोळशाचे डबे दिसतात तुम्हाला ते आपण काढून घेणार आहे, कारण याच्यामध्ये कोळसा पूर्णपणे संपलेला आहे कोळसा, हे बघू शकता तुम्ही. तर आपण परत हे 7 दिवस कंटिन्यू आपण कोळशाचे डबे ठेवतो. त्याच्यावर एक स्पेशल व्हिडिओ मी बनवणार आहे, कोळशाच्या डब्याचा उपयोग कसा केला जातो, तुम्ही तो व्हिडिओ पण बघू शकता. मग उद्या टाकणार तो व्हिडिओ पण. आणि आज आपण कोणतं औषध वापरलं हे बघू शकता तुम्ही, लिओफॉक्स एल म्हणून औषध आहे. तर हे आपण आज, उद्या आणि परवा दिवशी असं 3 दिवस आपण हे टाकणार आहे. आणि इंजेक्शन ते मारणार आहे ते त्याचा व्हिडिओ पण आपण आपल्या चॅनलवर टाकणार आहे, तर तुम्ही तो पण व्हिडिओ बघू शकता. तर आजच्या पद्धतीनं आजच्या दिवसाला आपण सगळं व्यवस्थितरित्या काम केलेलं आहे. तर आता 45 दिवसामध्ये आपल्याला 1500 पक्ष 30,000 कसे कमवायचे त्याच्याबद्दल आपला जो व्हिडिओचा जो आपण चॅलेंज घेतलाय तो आज आपण पाचवा दिवस आहे, तर आपण शेवटपर्यंत नेणार आहे. तर तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि इथून पुढचे जे व्हिडिओ आहेत ते पण बघा, कारण तुम्हाला कळून जाईल की आपण शेडमध्ये कशा पद्धतीने काम करतो. तर तुम्ही आपल्या चॅनलला subscribe करा, फॉलो करा इंस्टाग्रामला आणि लाईक करा व्हिडिओ, कमेंट करा काही जर अडचणी असेल तुम्हाला तर. आणि जर मेडिसिन वगैरे कसं पाहिजे, ते सर्दीसाठी कोणतं मेडिसिन वापरलं पाहिजे किंवा कोणता फवारा मारतो आपण, त्याचा व्हिडिओ आपण आपल्या युट्यूब चॅनलवर टाकणार आहे, तर तो तुम्ही बघू शकता. आज उद्या आपण तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ पण बघू शकता. आणि जर आपले व्हिडिओ लाईक आवडत असेल तर लाईक करा, subscribe करा. धन्यवाद.